नमस्कार, देवश्री किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एकदम पौष्टिक तुरीचे वडे कसे तयार करायचे ते पाहणार आहोत. तुम्ही याला वडे म्हणू शकता किंवा कटलेट म्हणू शकता. अगदी करायला सोपे आहेत, खूप पौष्टिक आहेत, खूप प्रोटीनयुक्त आहेत. वाळलेल्या तुरी म्हणजे सुक्या तुरी मी भिजवून हे वडे तयार केलेले आहेत. तर अशाच पद्धतीने तुम्ही ओल्या तुरीचे सुद्धा वडे तयार करू शकता. चवीला एकदम मस्त लागतात, वरून क्रिस्पी आतून खुसखुशीत असे हे वडे तयार होतात. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा, मुलांना नक्कीच आवडेल. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तुरीचे वडे करण्यासाठी इथे मी एक वाटी तुरी घेतलेले आहेत. या वाळलेल्या तुरी मी सहा ते सात तास छान भिजवून घेतलेल्या आहेत किंवा तुम्ही रात्रभर भिजवून घेतल्या तरी सुद्धा चालेल. या पाच सहा तासामध्ये तुरी छान भिजतात. आणि अर्धी वाटी पोहे भिजवून घेतलेले आहेत आणि एक वाटी कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. म्हणजेच आपल्याला तुरीच्या अर्धा कांदा वापरायचा आहे आणि त्याचबरोबर तुरीच्या अर्धे पोहे सुद्धा वापरायचे आहेत. आणि इथे मी कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण घेतलेला आहे, अर्धा चमचा जिरं, थोडीशी हळद आणि चवीनुसार आपल्याला मीठ लागणार आहे. तर सुरुवातीला आपण एक वाटण तयार करून घेऊया. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर, हिरवी मिरची आणि लसूण घालायचा आणि त्याचबरोबर जिरं सुद्धा घालायचं आणि याचं वाटण तयार करून घेऊया. वाटण आपलं तयार झालं, मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला तुरी बारीक करून घ्यायच्या आहेत. तुम्ही मी इथे सुक्या म्हणजेच वाळलेल्या तुरीचा वापर केलेला आहे. तुम्ही तुमच्याकडे ओल्या तुरी मिळत असतील तर ओल्या तुरीचा सुद्धा म्हणजेच हिरव्या तुरीचा सुद्धा या ठिकाणी वापर करू शकता. आता हे सुद्धा आपण मिक्सरवरती बारीक करून घेऊया. पण हे बारीक करताना यामध्ये अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही किंवा या तुरी खूप जास्त बारीक करायच्या नाही, थोड्याशा रवाळ ठेवायच्या आहेत, थोडंसं जाडसर असं याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने थोडंसं रवाळ अशा या तुरी वाटून झालेल्या आहेत. आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता यामध्येच आपल्याला पोहे घालायचे आहेत. पोहे अगोदर दहा मिनिटे भिजवून ठेवायचे म्हणजे ते छान मऊ भिजतात. यामध्येच आपण हे वाटण घालूयात. आता हे थोडंसं हाताने पोहे आपण चुरून घेऊयात.
वड्यांना छान बाइंडिंग यावं म्हणून आपल्याला यामध्ये पोहे घालायचे आहेत. तुम्हाला जर पोहे घालायचे नसतील तर तुम्ही या ठिकाणी ज्वारीचं पीठ वापरू शकता, तांदळाचं पीठ वापरू शकता किंवा बेसनचं पीठ सुद्धा वापरू शकता. अशा पद्धतीने पोहे थोडेसे चुरून घ्यायचे मस्त. आता यामध्ये बाकीचं साहित्य घालून घेऊया. बारीक चिरलेला कांदा, चवीनुसार मीठ घालूयात, थोडीशी हळद, रंग छान यावा म्हणून हळद घालायची. आता हे व्यवस्थित मिक्स करून याचा एक गोळा तयार करून घेऊया. इथे आपलं हे वड्यांचं पीठ मळून झालेलं आहे. इथे मी तुम्हाला आणखीन एक गोष्ट सांगेन, याच पिठापासून तुम्ही थालीपीठ बनवू शकता. तुम्हाला जर जास्त तेलकट नको असेल तर तुम्ही थालीपीठ नक्कीच याचं बनवू शकता. आणि आता सध्या पावसाळा सुरू आहे, काहीतरी चटपटीत मुलांना खायचं असतं म्हणून मी याची वडे तयार करते आहे. तर वडे तुम्ही डीप फ्राय करून घेऊ शकता किंवा शालो फ्राय सुद्धा करून घेऊ शकता. तर आता आपण याचे वडे तयार करून घेऊयात. एक छोटासा गोळा घ्यायचा किंवा तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही याचे वडे तयार करू शकता. हे पहा, अशा पद्धतीने मी खूप मोठे नाही तर छोटे छोटेच वडे तयार करून घेणार आहे. मस्त अशा पद्धतीने आपण थोडेसे वडे तयार करून घेऊया आणि नंतर तळून घेऊयात. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण यामध्ये हे वडे सोडूयात. गॅस मीडियम ठेवायचा आहे. मीडियम गॅसवरती छान खरपूस रंग येईपर्यंत आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहे. एका बाजूने खरपूस तळले की दुसऱ्या बाजूने आपण हे पलटून घेऊयात. वडे आपले छान क्रिस्पी झालेले आहेत, मस्त असा खरपूस रंग आलेला आहे. आता आपण हे काढून घेऊयात आणि अशाच पद्धतीने आपण बाकीचे वडे सुद्धा तळून घेऊया. वरून क्रिस्पी आतून खुसखुशीत असे हे आपले तुरीचे वडे तयार झालेले आहे. तुम्ही पाहू शकताय एकदम मस्त असे क्रिस्पी वडे झाले. तुम्हाला मी आवाज ऐकवते, हे पहा, किती मस्त असे वरून क्रिस्पी झालेले आहेत आणि आतून तुम्हाला मी एक तोडून दाखवते, एकदम खुसखुशीत असे हे वडे तयार होतात. यामध्ये मी दुसरं काहीही घातलेलं नाही, अगदी साध्या सोप्या पद्धतीने हे वडे कसे तयार करायचे हे दाखवलेलं आहे. प्रोटीनयुक्त भरपूर प्रमाणात यामध्ये प्रोटीन आहे, प्रोटीनयुक्त पौष्टिक असे हे तुरीचे वडे तयार झालेले आहेत. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.